डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर त्यांच्या दुसऱ्या पत्नी डॉक्टर सविता आंबेडकर यांचं जीवन कसं होतं? एक असं वास्तव जे अनेकांना माहीतच नाही. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन हा दिवस इतिहासामध्ये कोरला गेला. त्या दिवशी बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं आणि त्यानंतर सविताताईचं आयुष्य पूर्णपणे बदललं. सविताताई डॉक्टर होत्या. त्यांनी बाबासाहेबांची शेवटच्या दिवसापर्यंत काळजी घेतली. पण त्या बदल्यात समाजाकडून मिळाला तो एकटेपणा आणि अन्याय. त्यांना समाजाने एकटं केलं, पण त्यांनी हार मानली नाही. त्या पुढे म्हणाल्या की बाबासाहेब माझे पती नव्हते, ते माझे देव होते. त्या आयुष्यभर बाबासाहेबांच्या कार्याचा प्रसार करत राहिल्या. त्यांचं निधन एकोणतीस मे दोन हजार तीन रोजी मुंबईमध्ये झालं. पण त्यांनी दिलेला त्याग, प्रेम आणि निष्ठा आजही आपल्या हृदयामध्ये जिवंत आहे. ही होती डॉक्टर सविता आंबेडकर यांची अज्ञात कहाणी, एका स्त्रीची जिने आयुष्यभर बाबासाहेबांच्या कार्यासाठी स्वतःचं अस्तित्व झोकून दिलं.